ज्यांना वाटतं की महाराज आमच्याकडे पैसा भरपूर कमवतो पण पैसा टिकतच नाही, मग हे काय करायचं? कुबेर भंडारीचं नाव घेऊन त्या ठिकाणी महादेवाच्या पिंडीवर पंचमीच्या दिवशी तुम्हाला जर त्या पिंडीवर असेल धोत्र्याचं फूल तर ठीक आहे, नाहीतर घरून घेऊन जायचं, धोत्र्याचं फूल पिंडीवर ठेवायचं, वरून एक लोटा जल टाकायचा आणि एक लोटा जल टाकून त्या पिंडीवरून ते फूल त्या ठिकाणी उचलायचं आहे. उचलून त्याच्यासोबत एक बेलपान घ्यायचं आहे. बेलपान ते फूल आणि ते त्या ठिकाणी सोबत घेऊन त्याच्यामध्ये एक सुपारी, सुपारीला कुंकू हळद लावून त्या ठिकाणी आई आदिशक्ती लक्ष्मीचं नाव घेऊन ते सगळं बांधून तुम्ही ज्या ठिकाणी घरात पैसे आणल्यानंतर ठेवतात त्या तिजोरीमध्ये ठेवा. खोटं सांगत नाही तुम्हाला, साक्षात त्या ठिकाणी शिवपुराण कथा या ठिकाणी सांगत आहे. त्या त्याच्या प्रताप त्या प्रतापाने त्याच्या त्याच्या त्या ठिकाणी चमत्काराने तुमचं असं होईल, तुमच्या घरात येणारं धन हे लगेच सरणार नाही, ते अक्षय टिकून राहील आणि तुम्हाला कधीही पैशांची चणचण भासणार नाही. तुम्हावर तुमच्यावर साक्षात कुबेर भंडारी कृपा करते.